सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या कथेचे पंधरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कुबेर कुसुमला घेण्यासाठी तिच्या माहेरी आला होता. रात्री खुलेआम त्यानं तिच्याशी मिलन केलं होतं आणि सकाळी तो उठला तर ती चुलीपुढं पाणी तापवत होती. तिथं जाळ घालत बसली होती. मग तोही उठून तिच्या जवळ आला आणि तिला खेटून बसला. तशी ती थोडी सरकली आणि तो म्हणाला, का गं, का सरकली पलीकडे? ती म्हणाली, किती माणसं आहेत इथं, बघितलं ना? तुम्हाला रात्र आहे की नाही हे सगळं करायला? आणि किती दिवसांनी आलात तुम्ही? माझी आठवण नव्हती का येत तुम्हाला इतके दिवस? तो म्हणाला, तुला येत होती का माझी आठवण? ती म्हणाली, आधी मी विचारलं की नाही, मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मग तो तिला म्हणाला, तुझी खूप आठवण येते, तुझ्याशिवाय करमत नाही म्हणून तर जात नव्हतो ना मी मुंबईला. तूच मला हाकलून दिलंस, त्याला मी तरी काय करू मग? ती म्हणाली, मग तुम्ही कुठवर असं फिरून राहणार? तुमचे आई वडील तुम्हाला कसे बोलतात माहीत आहे ना? ते मला अजिबात आवडत नाही. ते तुमचा अपमान करतात, तरीही तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? आणि कायम ते तुमचा असाच अपमान करतात का हो? कुबेर अगदी सहज म्हणाला, हो, याआधी ते माझा खूप अपमान करायचे, तेव्हा मी पण खूप चिडायचो, भांडायचो, मारायचो आणि निघून जायचो. पण आता रागवून काय करू? रागावलो तर तुझ्यापासून दूर जावं लागेल म्हणून तसाच गप्प बसायचो. पण आता बहुतेक उलटं झालं आहे सगळं. माझा अपमान झाला तर आधी तुला छान वाटायचं, तूही बोलायची त्यांच्यासोबत मलाच. पण आता तुलाच ते आवडत नाही. माझ्यापेक्षा जास्त राग तर तुला येतो मला कुणी बोललं की तर. नक्की याला काय म्हणायचं? ती म्हणाली, म्हणजे कशाला काय म्हणायचं? मी बायको आहे तुमची आणि मला माझ्या नवऱ्याला कोणी नावं ठेवली तर राग येणारच ना? कुबेर म्हणाला, पण या अवस्थेला काय म्हणायचं तुला कळते का ते, की नाही कळत? ती म्हणाली, नाही कळत. कुबेर म्हणाला, याला प्रेम म्हणतात. आपल्या दोघांमध्ये आता आहे ते प्रेम आहे. आणि तो शब्द ऐकून तिला पुन्हा कसं तरी झालं. ती म्हणाली, शी, तसं काही नाही. मी तुमच्यावर प्रेम वगैरे काही करत नाही. तुम्ही माझा नवरा आहे आणि म्हणून मला राग येतो तुम्हाला कोणी बोललं की. तो म्हणाला, अगं यालाच तर प्रेम म्हणतात. ती म्हणाली, नाही, प्रेम तर लग्नाआधी करतात ना आणि पळून जातात. आणि तो खूप हसायला लागला आणि म्हणाला, अगं हे तुला कोणी सांगितलं की प्रेम लग्नाआधीच करतात? ती म्हणाली, मग मी खूप ठिकाणी ऐकलं आहे की प्रेम लग्नाआधीच करतात आणि मग पळून जाऊन लग्न करतात. त्यालाच तर प्रेमविवाह म्हणतात. आणि पिक्चरमध्ये पण पाहिलं आहे ना मी.
आणि त्याला सगळ्यांचा विरोध असतो तरच प्रेम आहे असं म्हणतात. पण आपल्या लग्नात तर कोणाचाच विरोध नव्हता, मग हे प्रेम नाही, कळलं? मग कुबेर म्हणाला, आणि लग्नानंतर प्रेम करत नाहीत का? ती म्हणाली, जिथं डाकू व्हिलन असतात तिथंच प्रेम असतं. आणि प्रेम तर लग्न न झालेल्या माणसानं लग्न न झालेल्या माणसावर करतात. लग्न झाल्यावर असतो तो नवरा असतो. मग नवरा म्हणून त्याची सगळी काळजी घ्यायची असते. आता तिच्या प्रेम, लग्न या बाबतीतच्या संकल्पना खूपच गुंतागुंतीच्या होत्या आणि तो तिला समजावत बसण्याच्या फंदात पडलाच नाही. आणि म्हणाला, बरं ठीक आहे, मी तुझा नवरा आहे ना, म्हणून तू माझी काळजी घेतेस ना, तर तसंच कर. पण काय गं, प्रेम करतात म्हणजे लग्नाच्या आधी काय काय करतात हे माहीत आहे का तुला? ती म्हणाली, चोरून भेटतात बागेत, गुलाबाचं फूल देतात, ते प्रेम असतं आणि ते मला नाही आवडत. आता हे असलं तिला काही आवडत नाही म्हणून तिला तो प्रेम हा शब्दच आवडत नव्हता हे कुबेरच्या लक्षात आलं. मग तो तिला म्हणाला, बरं तुला प्रेम नाही आवडत, मग मी तरी आवडतो ना? ती म्हणाली, हो आता आवडता मला तुम्ही, पण काय हो, काय चाललं होतं तुमचं रात्री माझा हात हातात घेऊन असं का हलवत होता? कुबेर हळूच म्हणाला, अगं त्याला हस्तमैथून म्हणतात. ती पुन्हा म्हणाली, काय म्हणतात? तो म्हणाला, हस्तमैथून, तुला माहीत नाही का? ती म्हणाली, मला फक्त पिक्चरमधला मिथुन चक्रवर्ती माहीत आहे, हे असलं काही माहीत नाही. आणि हे जर असं हातानं करायचं असतं तर बायको कशाला पाहिजे मग? तो म्हणाला, तुझं बरोबर आहे, पण आता बायको जर ढीगभर माणसाच्या मध्ये जाऊन झोपली तर काय करायचं तूच सांग. ती म्हणाली, आता मी तरी काय करू? आणि आधी मला सांगा, तुम्ही केव्हा आलात? तो म्हणाला, परवा रात्री घरी आलो, तू तिथं नाही म्हणून सकाळी उठल्या उठल्या निघून आलो. कुसुम म्हणाली, आणि साहित्य आणलं का तुम्ही? काय काय आणलं? आणि आता पुन्हा जर परकरचं नाव काढलं तर बघाच मग. कुबेर म्हणाला, अगं नाही आणले आता परकर, पण तरीही आता लग्न आहे ना पिंटीचं, मग असावेत म्हणून दोन आणले फक्त. आणि तिनं डोक्यावर हात मारला. तो म्हणाला, कसं आहे ना, तुला काहीच कमी पडायला नको गं. सगळ्या बायका नटून थटून येतील आणि तूच एकटी अशी राहशील का? आणि माझे मात्र तुझ्यावर प्रेम आहे बरं का, कारण मी लहानपणापासून तुला बघत होतो आणि तुझ्यावर प्रेम करत होतो, ते पण लग्नाच्या आधी. ती म्हणाली, मग तुम्ही मला पळवून का नेलं नाही? तो हसून म्हणाला, तू आली असतीस का पळून माझ्यासोबत? ती म्हणाली, नाही, अजिबात नाही. तो म्हणाला, बघ अशी आहेस तू, लग्न होऊन पण लांब राहत होतीस माझ्यापासून आणि आता कुठे जवळ येतेस? आणि चल उरक, लवकर आंघोळ कर, आपण आपल्या घरी जायचं आहे.
पण कुसुम म्हणाली, मला आता तिकडे यायचं नाही. कुबेर म्हणाला, का, काय झालं? लगीन घर आहे ते. आता किती कामं आहेत घरात. आई म्हणाली आहे की आजच्या आज तुला घेऊन ये. ती म्हणाली, ते फक्त आपला वापर कामापुरता करतात आणि मान मात्र अजिबात देत नाहीत. कुबेर म्हणाला, कुठे मानपानाच्या गोष्टी काढत बसलीस? मला नाही काय वाटत त्या गोष्टीचं. कुसुम म्हणाली, ते ठीक आहे, पण आणखीन काही गोष्टी आहेत ज्यामुळे मला तिकडे यायचं नाही. असं म्हणून कुसुम थोडी सिरियस झाली. कुबेर म्हणाला, काय झालं? तू माझ्यापासून काही लपवतेस का? कुसुम म्हणाली, कसं सांगू तुम्हाला, मला कळतच नाही. पण तुमची ती वहिनी आहे नालायक, तिचा नवरा पण नालायक आहे. आणि तुम्हाला मात्र तेच लागतात सतत. मला तिकडे यायचंच नाही म्हणून तर. कुबेर म्हणाला, अगं घरातलेच आहेत ते, आणि झालंय काय ते तरी सांग. आणि कुसुमने त्याला सगळी हकीकत सांगितली. आणि ती म्हणाली, मी तुमची शपथ घेऊन सांगते, मी काहीही केलं नाही. तरीही आत्यानं मला भीती घातली आणि गप्प बसवलं. नाहीतर मी त्याचवेळी आईला आणि तुम्हाला सांगणार होते. आणि नंतर मला कळलं की आत्यासुद्धा वाईट चालीच्या आहेत. माझा तिथे जीव गुदमरतो, मी येणार नाही. कुबेर म्हणाला, अगं असं काय करतेस? आता पिंटीचं लग्न आहे, त्यावेळी जर आपण तिथे नसलो तर काय म्हणतील सगळे? कुसुम म्हणाली, कोणाला काही का वाटेना, पण मला नाही जायचं म्हणजे नाही जायचं. मला हे असलं आवडत नाही. आता कुसुम तर आधीच खूपच आडमुठी होती. तिच्या मनातून एखादी गोष्ट नाही आवडली की तिच्या मनात खूप चीड निर्माण होते. ती गोष्ट ती सहजासहजी स्वीकारत नाही. म्हणून आता तिला या गोष्टीची खूप चीड आली होती. मग तो म्हणाला, हे बघ, तुला भास झाला असेल किंवा काहीतरी गैरसमज झाला असेल. तुझ्या मनात आईविषयी कुठून आले हे असले विचार? ती म्हणाली, नाही, माझा गैरसमज होईल असं होऊ शकत नाही. मी स्वतःच्या कानानं ते सगळं ऐकलं आहे. कुबेर म्हणाला, पण तू स्वतःच्या डोळ्यानं पाहिलंस का? नाही ना? ती म्हणाली, म्हणजे तुमचा माझ्यावर अजिबात विश्वास नाही. मग मला तुमच्यासोबत यायचं नाही. कुबेर पुन्हा तिला समजावत म्हणाला, अगं असं काय करतेस? तू मला समजून घे ना. आपण नाही गेलो तर बाप किती तमाशा घालेल माहीत आहे ना? तरीही ती तिच्या नकारावर ठामच राहिली. मग ती ऐकत नाही म्हटल्यावर कुबेरनं मामीला मध्यस्थी करायला सांगितलं आणि म्हणाला, मामी तुम्ही तरी तिला समजावून बघा ना, ती तर माझं काहीच ऐकत नाही. कुसुमची आई म्हणाली, कुबेर तुम्हाला माहीत आहे ना ती किती हेकाड आहे असल्या गोष्टीच्या बाबतीत, पण तरीही तुम्ही तिच्यावर विश्वासच ठेवत नाही. आता कुठे सगळं व्यवस्थित झालंय, तिच्या कलाकलानं घ्या.
नाहीतर पुन्हा ती डोक्यात काहीतरी घालून घ्यायची आणि तुमचा तिरस्कार करायची. मग कुबेर म्हणाला, मामी तुम्ही तिच्याशी फक्त एकदा बोला आणि तिला समजावून सांगा. मग तिची आई तिची समजूत घालत म्हणाली, असं नको करू, त्याचाही मनाचा विचार कर जरा. पण नाही, कुसुम कोणाचंच ऐकत नव्हती. ती म्हणाली, सासूचं एक ठीक आहे, माझा गैरसमज झाला, पण तुमच्या भावाचं काय? त्यानं माझा हात पकडला. कुबेर म्हणाला, मस्करी केली असेल. त्या दोघा नवरा बायकोला मस्करी करायची सवय आहे आणि तुला मस्करी आवडत नाही, बस इतकंच. इतकंच असेल बघ त्याच्या मनात. तू चल तरी. तरीही तिनं ऐकलंच नाही. मग बाजार दिवशी तो तिला घेऊन बाजारला गेला आणि तिच्या कानातलं दुरुस्त करून घेतलं आणि म्हणाला, तू पैंजण का घातलं नाहीस? ती म्हणाली, ते सुद्धा चोरीला गेलं आहे. त्या घरात माणसं नाही जनावर राहतात. सुनेचं पैंजणसुद्धा चोरतात. कुबेर म्हणाला, तू याआधी मला सुद्धा जनावरच म्हणायचीस ना? मीही त्याच घरात राहतो. ती म्हणाली, पण आता तुम्ही माणसात आलेला आहात. मग त्यानं सगळी खरेदी केली आणि थेट त्याच्या घरची बस पकडली आणि तिला घरीच घेऊन आला आणि तिला समजावत म्हणाला, एवढं लग्न तरी होऊ दे, काही बोलू नकोस तोपर्यंत. मग तीही शांत झाली. कुबेरनं आणलेलं साहित्य पाहिलं तर बरंचसं साहित्य गायब होतं हे तिच्या लक्षात आलं. कुबेरच्या सुद्धा ते लक्षात आलं. कुसुम कालवा करणार होतीच, आता ती गप्प बसणार नव्हती, पण कुबेरनं तिला शांत केली. मग आता लग्नाच्या आधीचे सगळे विधी पार पडले जात होते आणि कुसुम खूप काम करत होती. मग बघता बघता लग्नाचा दिवस उजडला. कुबेर आणि त्याचा चुलत भाऊ एकत्र फिरायचे. त्याची वहिनी पुन्हा कुबेरची चेष्टा करायची. कुसुमला हे पटत नव्हतं, पण आता काय करणार? नवऱ्यालाच काही समजत नाही तर करणार काय? मग आता लग्नाच्या वऱ्हाडाच्या गाडीत बसताना सुद्धा कुबेरचा भाऊ मुद्दाम कुसुम शेजारी बसला आणि त्यानं कुसुमच्या मांडीला घाणेरडा टच केला. तसं तिने त्याच्याकडे रागात पाहिलं आणि उठून दुसरीकडे बसली. कुबेर तिथेच होता, पण त्याच्या काहीच लक्षात आलं नाही आणि तिच्या दिराला सुद्धा वाटलं की कोणाला काहीच कळत नाही की तो काय करतोय. कुबेरला गोड गोड बोललं की तोही बळी पडतोय त्याच्या बापासारखा, असं त्याला वाटलं. आणि मग एकटी कुसुम करून करून काय करेल? कधीतरी तिला मला हो म्हणावंच लागेल. आता लग्नात कुसुम छान दिसत होती, पण ती खूप नाराज होती त्यानं तिला स्पर्श केल्यामुळे. आणि तिचा दीर त्याच्या बायकोचं सोडून कुसुमची कुबेरजवळ खूप स्तुती करत होता. तुझी बायको अशी, तुझी बायको छान आहे वगैरे वगैरे. आणि कुबेर फक्त हसून त्याला रिप्लाय देत होता. मग त्याचा भाऊ म्हणाला, तू नाही सांगितलंस माझी बायको कशी दिसते?
आणि कुबेर म्हणाला, त्यात काय सांगायचं, वहिनी तर चांगल्याच आहेत की, त्या किती फॉरेनरसारख्या राहतात आणि आता तर इंग्लिश पण बोलायला लागल्या आहेत. मग लग्न व्यवस्थित पार पडलं. आणि दुसऱ्या दिवशी तिचा धीर कुबेरला जवळ बोलवून हळूच म्हणाला, कंटाळा येतो ना रे सतत एकाच बायकोचा? मला तर येतो बाबा कंटाळा. तसं तुला नाही का येत? कुबेर हसला आणि म्हणाला, मी कुठे असतो जास्त काळ इथे, त्यामुळे मला नाही कंटाळा येत. मग त्याचा भाऊ हळूच म्हणाला, पण मी काय म्हणतो, आपण अशी आपल्यातली भाजी नाही आवडली की इतरांना देतो आणि त्यांच्यातली भाजी घेतो, तसं बायकांचं केलं तर किती मजा येईल रे. असं म्हणून त्यानं कुबेरच्या मनाचा अंदाज घेतला. आणि कुबेर हसला आणि म्हणाला, तुझं पण ना भावड्या काहीतरीच असतं बघ. त्याचा भाऊ म्हणाला, अरे खरंच खरंच म्हणतोय मी. तुझी तयारी आहे का सांग? माझी तयारी आहे. बोल काय म्हणतोस? एक रात्र तू माझ्या घरी जायचं आणि मी तुझ्या घरी. रात्रीच्या अंधारात कुठं काय कळतं बायकांना, डोळे झाकले की सगळे सारखेच असतात आणि एकच प्रोसेस करायची असते. ए कुबेर, करूया का मज्जा आपण? चल, मला माहीत आहे माझी बायको तुला आवडते, तू सारखा तिच्यासोबत बोलत असतोस. कुबेर म्हणाला, तुझं बरोबर आहे, तुझी बायको खूप छान आहे, पण आधी मला सांग माझ्या आईचं आणि तुझ्या वडिलांचं काय आहे रे, काही आहे का ते? आणि आता त्याचा भाऊ खूप कॉन्फिडन्समध्ये येत म्हणाला, होय रे, अरे हे असंच चालत आलेलं असतं, आपल्या वस्तीवर सगळेजण करतात, मग आपण कशाला घाबरायचं? कुबेर खूपच इंटरेस्ट दाखवत म्हणाला, काय सांगतोस काय? अरे पण हे कधीपासून सुरू आहे? आणि तो म्हणाला, खूप वर्षे झाली अरे या गोष्टीला. आणि तुला सांगू का, कधी कधी तर मला असं वाटतं की तुझा छोटा भाऊ आहे ना, तो माझाच भाऊ आहे, माझ्या वडिलांपासून तुझ्या सावत्राईला झालेला. ए कुबेर चल ना यार, आता मला दम निघत नाही, तुझा माझ्या घरी आणि मी जातो तुझ्या घरी. कुबेर म्हणाला, बरं चल, पण त्याआधी आपण तो ढाबा आहे ना, त्या ढाब्यावर जरा देशी पिऊन घेऊया, त्याशिवाय नशा चढणार नाही. आणि आता तर काय त्याच्या भावाला आसमान ठेंगणं वाटत होतं. आता तो ढाबा जरा आडवळणी होता. खेडेगाव असल्यामुळे लवकरच सगळीकडे निजानीज व्हायची. आणि त्यात दिवस अमावस्येचा होता, त्यामुळे चांदणंसुद्धा नव्हतं, गडद अंधार पसरला होता. आणि थोडंसं निर्जन ठिकाणी नेऊन कुबेरनं त्याच्या भावाच्या पॅकेटात एक लात घातली आणि त्याला खूप खूप धुतला. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता. आणि कुबेर म्हणाला, तुझ्या आईची हलकट जात, तुझं घर आणि तुझी बायको नासकी आहे म्हणून माझंही घर नासवायला निघालास का? तुझी बायको कोणाच्या खाली घालायची असेल तिकडे नेऊन घाल, पण पुन्हा माझ्या बायकोकडे जर वाकड्या नजरेनं बघितलंस तर इथंच तुझं नरडं सोडवीन. आत्ताच्या आत्ता इथं तुला जिता पुरला असता, पण तुला शेवटची संधी देतो, पुन्हा माझ्या बायकोच्या समोर सुद्धा यायचं नाही. आणि तो माफी मागत म्हणाला, माफ कर माफ कर, मी तिची सुद्धा माफी मागतो. कुबेर म्हणाला, अजिबात नाही, माफी मागे मागण्यासाठी सुद्धा तुझं थोबाड घेऊन यायचं नाही तिच्यासमोर. तिला काय सांगायचं ते मी सांगतो. मग कुबेर एकटाच घरी आला आणि कुसुम म्हणाली, काय हो, पलीकडे किती आवाज येत होता ओरडण्याचा, कोण ओरडत होतं हो इतक्या रात्री, आणि कुत्री पण भुंकत होती. आणि कुबेर म्हणाला, अगं आज दिवस अमावस्याचा आहे ना, त्यामुळे कोणाला तरी पछाडलं असेल भूतानं, आणि दर अमावस्याला हे असं होतं, तुला माहीत आहे ना. आणि खरंच त्या गावाला अशी अफवा होतीच, कारण लोक भरपूर अंधश्रद्धाळू होते. त्यामुळे त्याचा भाऊ ओरडत होता, पण कोणीतरी भूत ओरडत असेल आपल्याला बोलवण्यासाठी, आणि आपण जर त्याच्या मदतीला गेलो तर ते आपल्याला पछाडेल, म्हणून त्याच्या मदतीला जायलाच नको म्हणून कोणीच गेलं नाही. आणि कुबेर म्हणाला, बघ आता या अमावस्येला एका भूतानं या दुसऱ्या भूताला कसं पकडलं, असं म्हणून त्यानं कुसुमला मिठी मारली. आता कुसुम खूप हसली आणि म्हणाली, ऐका ना. तो म्हणाला, काय? तोंड इकडे करा ना. मग त्यानं तिच्याकडे तोंड केलं आणि तिने हळूच तिच्या हाताने त्याचे डोळे झाकले आणि त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवले आणि लगेच बाजूला केले. आणि त्या तेवढ्याशा तिच्या ओठांच्या स्पर्शाने सुद्धा कुबेरला कसं तरीच झालं. आणि तो म्हणाला, इतकेच होय गं? ती म्हणाली, हो, फूल नाही तर फुलाची पाकळी. आणि तो म्हणाला, अजिबात नाही, आता मला पूर्ण फूल पाहिजे, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला खूप चावायला लागला. चिमणीच्या उजेडातच त्यानं तिच्या पुन्हा तिचे कपडे काढून फेकले आणि त्याला आश्चर्य वाटलं, कारण तिनं त्यानं आणलेली ब्रा घातली होती आणि पॅन्टीसुद्धा. पण त्यानं ती मन भरून बघायच्या आतच तिने पुन्हा चिमणी विझवली आणि कुबेरनं डोक्यावर हात मारला आणि ती खूप हसायला लागली. मग त्यानं पुन्हा चिमणी लावली आणि तिनं पुन्हा खटाळपणा करत विझवली. आता त्यानं लावायची आणि तिने विझवायची असं खूपदा झालं. आणि तो वैतागून म्हणाला, मरू दे, तुझ्या नादात इथे माझी आग विझून जायची, असं म्हणून तिच्यावर येऊन दोघेही तृप्त झाले.